गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
Sangamner तालुक्यातील हिवरगाव पावसा येथील डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्रामध्ये महाराष्ट्रासह राज्याबाहेरील रुग्णही उपचार घेण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची औषधं किंवा गोळ्या, इंजेक्शन न देता निसर्गोपचार, फिजिओथेरपी, शल्यचिकित्सा या उपचार पद्धतीनं अर्धांगवायू झालेले रुग्ण चालायला लागलेत. निसर्गरम्य परिसर असल्यामुळे रुग्णांना हे वातावरण प्रसन्न ठेवण्याचं काम करत आहे. डॉक्टर रमेश पावसे हे रुग्णांची अतिशय चांगली काळजी घेत आहेत. याविषयी रुग्णांच्या नातेवाईकांनी येथील उपचाराविषयी माहिती दिली आहे. तर डॉक्टर रमेश पावसे यांनी येथील उपचार पद्धतीविषयी रुग्णांना मार्गदर्शन केलंय.
माझं नाव साईराज अशोक नालावडे. माझी आई निशा अशोक नालावडे यांना 1 जून रोजी पॅरालिसिसचा अटॅक आला होता. ते मोशी येथे न्यूरोनिस्ट हॉस्पिटलला 12 दिवस ॲडमिट होते. न्यूरोलॉजिस्टची ट्रीटमेंट घेऊन आम्ही फिजिओथेरपीसाठी डॉक्टर पावसे यांच्याकडे हिवरगाव पावसा येथे आलो. इकडे आल्यानंतर आम्हाला तिच्यामध्ये 4 दिवसामध्ये फरक दिसायला लागला. तिला व्यवस्थित उभं राहता येत नव्हते, स्वतःचा तोल सांभाळता येत नव्हते. इकडे आल्यापासून त्यांच्या ट्रीटमेंटनी तिला उभं राहता आलं, तिचा तोल सांभाळता आला, तिला चालता यायला लागलं सपोर्ट घेऊन हळूहळू. इथं आम्हाला आणि इथलं वातावरण हॉस्पिटलचं खूप छान आहे, एकदम गावासारखं इथं वाटतं.
वातावरण खूप चांगलं आहे. अन असं म्हणजे जसं आपण घरी आहे तसं सगळ्या सुविधा आहे. पेशंटला बी चांगल्यापैकी म्हणजे असं हे आलं.
पण आज आया हम कल 10 दिन के ट्रीटमेंट लेने पर बहुत फर्क हुआ. रुपए में 12 50 पैसे फर्क हुआ.
5 दिन में.
5 दिन में. फिर अभी तक 5 दिन भरने के चापले फिर फर्क हुआ. अभी मैं 3 साल के बाद मैं भी उनके बरोबर एडमिट हो गई, मुझे भी फर्क आए. मुंगे आते थे, हाथ दुखता था, डॉक्टर को पूछे फर्क हुआ, बोले फर्क भी हुआ था पर कोशिश भी करना पड़ती जी. वो हम कर रहे, हमको बहुत फर्क हुआ है. जब हमको दवाखाने का बहुत ही लगता है कि अच्छा है, सबको भला है, सबको बोलते चार जने को कि आओ.
गरीब को भी लेके चलते हैं.
हाँ, सब गरीब लोग सब लेके चलते.
ऐसा उसको समझ ले.
हाँ, जब अभी मुट्ठी सुद्धा खुलती नहीं थी तो मुट्ठी सुद्धा खुलने को लगी. अभी हाथ थोड़ा थोड़ा ढीला होया, नहीं तो एकदम लकड़ी हुई थी, एकदम टाइट लकड़िया, पण बहुत बहुत फर्क हुआ.
पाव भी टाइट हुए थे लोग. आंग वाढ.
हाँ, अंगच वाढ रहा. और अंदर वाली वो बुढ़ी के जोश है ना, वो बोलता उठ बैठ कर ऐसा होता, उनको जाना होता ये बात का अपन करना ऐसा, नहीं तो ये होताच नहीं था.
मी चन्नापुरीवरून आलेले. तर मला मणक्याचा त्रास भरपूर होत होता. तर 10 दिवसापूर्वी एवढा फरक पडला. आज 10 दिवस झाले मला, तर इतकं व्यवस्थित वाटतंय, एकदम क्लिअर झाले. मला उभं राहता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, तर 10 दिवसात पूर्ण क्लिअर झाले. डॉक्टर चांगले व्यवस्थित उपचार देतात, व्यवस्थित आपल्याला सगळे आपल्याला करून घेते, आपल्याला सगळे करून देते ते व्यवस्थित, म्हणजे फार आनंदी आनंदित सगळे व्यवस्थित करून घेतात. उपचार सगळे चांगले आहेत.
माझं नाव चेतन माने, हे माझे पप्पा आहेत मोहन माने. पप्पांना 4 वर्षापूर्वी पॅरलाइज स्ट्रोक आला होता, म्हणजे त्यांना ॲक्च्युली हॅमरेज झाली होती. त्यानंतर ते घरी होते चांगले थोडे दिवस, उपचार वगैरे झाल्यानंतर थोड्या दिवसानंतर त्यांना थोडी मनामध्ये भीती आली, त्यांनी चालणं जरा त्यांचं बंद झालं, पण घरी व्यवस्थित हाताने धरून वगैरे ते चालायचे. बरेच वर्षानंतर 3 वर्षानंतर त्यांना आता रिसेंटली परत एक स्ट्रोक आला. तर त्या स्ट्रोकमुळे त्यांचं काय झालं की एक लेफ्ट साईड वीक झाली होती. तर लेफ्ट साईड वीक झाल्यामुळे त्यांना चालायला त्रास व्हायला लागला, परत चालता उठताना त्रास व्हायला लागला, परत काही उचलायला त्रास व्हायला लागला, हाताला त्रास व्हायला लागला. तर त्यामुळे आम्ही विचार केला की त्यांना कुठे घेऊन जायचं. तर ते डॉक्टरची ट्रीटमेंट झाल्यानंतर 1-1.5 महिन्यानंतर आम्हाला इथला पत्ता समजला, इंटरनेट थ्रूच पत्ता समजला आम्हाला, गुगल थ्रू समजला, युट्यूब थ्रू समजला. त्यानंतर आम्ही सरांशी कॉन्टॅक्ट केलं आणि सरांना विचारलं की असं असं त्यांना झालेलं आहे, तर आम्ही घेऊन येऊ शकतो का? तर सर म्हणले ठीक आहे, घेऊन या. तर इथं ॲक्च्युली आम्हाला बघून आवडलं तर इथलं वातावरण, इथलं निसर्गरम्य वातावरण आम्हाला काय तिकडे गोव्यामध्ये बघायला भेटत नाही एवढं सगळं चांगलं निसर्गरम्य वातावरण. नंतर आता मग आम्ही तिकडे सिटीमध्ये राहतो आणि हे आहे एक गाव. तर आम्हाला हे सगळं बघून आम्हाला वाटलं की तिथं आल्यानंतर कसं त्यांचं मन रमेल आणि ते व्यवस्थित चांगले होतील, ठीक होतील, त्यामुळे आम्ही त्यांना इकडे घेऊन आलो. तर इकडे आल्यानंतर आम्हाला समजलं आता 21 दिवस आम्हाला इकडे 21-22 दिवस झालेत आम्हाला इकडे आल्यानंतर. तर त्यांच्यामध्ये आहे आता बराचसा त्यांच्यामध्ये हे पडलेलं आहे, म्हणजे त्यांचा आता हात उचलत नव्हते तर ते हात उचलायला लागलेले आहेत, बोलण्यामध्ये थोडेफार चांगले आता बोलायला लागलेले आहेत. आता त्यांचा तर पाय ते घासून घासून चालायचे, तर तो पण आता चांगल्यापैकी आता चालायला लागलेले आहेत. तर आहे इकडे आल्यानंतर फरक भरपूर पडलेला आहे. तर आता एक ट्रीटमेंट नंतर दुसरी ट्रीटमेंट पण आम्ही इकडे येऊन घेणार आहोत. तर ते बघू आता कधीपर्यंत ते व्यवस्थित पूर्णपणे 100% ठीक होते.
असं गुडघ्याने बसता बिसता येत नव्हतं, आता व्यवस्थित समजा बसता बिसता येते चांगलं, ट्रीटमेंट बी भारी आहे. असं आम्हाला माहीत नव्हतं. मी दुसरीकडं खूप दवाखाने केले, पण तिथं कधीच म्हणजे असं का ड्रमचं औषध हा असं जाणवलंच नाही.
जाणवलंच नाही बा असं.
असे औषधं गोळ्या इथं काय गोळ्या बिळ्या नाही, समजा फक्त ट्रीटमेंटनीच गुण आला.
हा,
हा, नाहीतर गोळ्या बिळ्या खाऊन गुणसुद्धा नाही आला.
ती बाई नाही का किती होती कमजोर.
हां, मग तेच मग तसंच.
डोळा नव्हती उघडी. किती खूप छान झाली.
आपले हे जे डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन व निसर्गोपचार केंद्र जे आहे, याच्यामध्ये आपण मान, पाठ, कंबर, सांधेदुखी, अर्धांगवायू हे जे आजार आहे यांच्यावरती जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, फिजिओथेरपी, ॲक्युपंक्चर, चुंबक चिकित्सा ह्या नैसर्गिक पद्धतीनेच आपण त्याच्यामध्ये उपचार करत असतो. आपल्या ह्या सेंटरमध्ये कोणत्याही पद्धतीचे गोळ्या, औषध, इंजेक्शन, सलाईन वगैरे दिले जात नाहीत. जेव्हा पेशंट हायर सेंटरकडनं आपल्याकडे येतात तेव्हा आपण त्यांची आहे ती ट्रीटमेंट कंटिन्यू करून त्याच्यामध्ये की हे ज्या बाह्य उपचार जे आहेत त्याच्यानुसार आपण ट्रीटमेंट देत असतो आणि त्याचा अतिशय छान रिझल्ट आपल्या ह्या सर्व पेशंटमध्ये आपल्याला दिसून येतो. आत्ताकडे आपल्याकडे महाराष्ट्र जवळ सर्व जिल्ह्यांमधून, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा पेशंट येत असतात.
या हिवरगाव पावसा येथील डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्रामध्ये गोवा राज्यातूनही रुग्ण उपचारासाठी आलेत. अनेक वयोवृद्ध रुग्णांना येथील उपचार पद्धतीमुळे चालता येऊ लागले आणि त्यांनीही डॉक्टर पावसे यांचे आभार मानलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.